असं तुम्ही मागच्या वेळी म्हटलं होता की तुम्हाला टक्कल पडायला लागले. आणि आता मग हे नेमकं भावविश्व महिलांचं नेमकं काय करायचं? मग हे केलं तर लोक नावं ठेवतात, ते केलं तर अरे आपलं जीवन आहे, हे आपण जगतोय, आपल्याला माहिती आपण वल्गरपणा करत नाही, बाहेर कुठं आगाऊपणा करत नाही, फालतूगिरी तर बिलकुलच नाही.
पण सुरेखाताई, सुरेखाताई, हे आता भावविश्व आहे ना, हे तुमच्या तुमच्या पिढीने तुमच्या पिढीने हे भावविश्व बदललं की म्हणू देत, काही फरक पडत नाही.
अशी केली
पण ही जी पिढी होती किंवा त्या ताई बसल्या त्यांची जी पिढी होती, कल्पना ताईंच्या शेजारी यांची जी पिढी होती, तेव्हा त्यांना दडपण होतं, दडपण होतं.
बंडल.
मग तेव्हा त्यांची भूमिका काय होती? सुशीलाबाई, तुम्ही कसं फेस करायचा? प्रत्येकाला वाटतं ना स्त्रीला की मी छान दिसावं, मस्त दिसावं, त्यांना काय वाटत होतं?
ती परिस्थिती परिस्थिती चालू होती माणसाला. आता मला वाटतं खूप चांगला, माझी मुलं पण म्हणतात रोज तू एक साडी नेस, पण माझी इच्छा होत नाही ना. आज मी रोज साडी नेसतो, उद्या वेळ आली पैसा कुठून आणायचा, त्या साडीचा काय पैसा विकून होणार आहे नाही. हे स्वतः माझी हेतू आहे. मला माझी मुलं कशात कमी करत नाही, पण मी स्वतः नाही, जे आहे त्याच्याने करायचं. का तर दोन रुपयापासून हा संसार केलेला आहे. घरी करोडपती माहेरी, माहेरी करोडपती आहे, पण ते एक कण माहेरून आणलं नाही, तर सासरून कुठं एक कण घेत नाही. आहे त्याच्यावर भागवायचं, आहे त्याच्यावरच करायचं, त्याच्यात पुढं
हा स्वाभिमान, हा स्वाभिमान होता त्यांच्या भावविश्वामध्ये.
आणि अजूनही माझ्या नंदा बाळा जावा वगैरे एक फोन केले की सगळी येते. आणि अजून एकी पण आहे आमची सगळी तशी,
क्या बात है, बहुत.
एकी अजून तशी आहे. अजून जर म्हणलं ना मी आत्ता मला आज पाहिजे अशी सगळ्या पोरी सगळ्या येतील. मला मुलगी जर नाही तर माझ्या सात नंदा मी मुलीसारखं सांभाळते, कधी कमी कशात पडून देत नाही. एवढे हात हात गाडी होते, हात गाडी होते तरी माझ्या पोरी तिथं मला बांधायला राहते.
जोरदार टाळ्या यासाठी. बारा, मला वाटतं सुशीलाबाई बारा जण आहात ना, भाई भाऊ बहीण बारा जण आहेत.
हा बारा
म्हणजे एक लक्षात घ्या, आधीच्या काळामध्ये एवढा गोतावळा सांभाळत सांभाळत सुद्धा ती स्त्री तिच्या भावविश्वात जगत होती, बरोबर आहे की नाही? पण आता मी अंजलीताईंना विचारते की अंजलीताई, पुढं आता मी आईला पण बघितलंय लहानपणापासून की आपलं काम आटोपलं, चाळीस माणसाची जॉईंट फॅमिली झाली, मग चाळीस माणसाची जॉईंट फॅमिली येणारं जाणारं खूप एवढा मोठा घुंगट, बरोबर.
या तुम्हाला
मग आई तेव्हा एक ट्रिक काय करायची की मला अभ्यास करायचा आहे तर समोरच जैन स्थानक होतं, ते मी सामायिक घेऊन बसते. सामायिक जैन धर्मातलं एक व्रत आहे, ते घेऊन बसते. परंतु आता जसं जसं महिलांची वैचारिक प्रगल्भता वाढू लागली तेव्हा त्यांना घरामध्ये वातावरण पोषक मिळू लागलं. मग यामध्ये तेव्हा या स्त्रीचं भावविश्व कसं उलगडलं गेलं?
खूपच छान प्रश्न आहे, कारण त्याच्यातूनच आम्ही गेलेलो आहोत की घरामध्ये पहिलं म्हणजे सून आली की तिने घरात काम केलंच पाहिजे. म्हणजे सून तरी त्यासाठीच मुळात आणली जात होती, हो ना, म्हणजे <laughs> की तिने सगळं पाहायला पाहिजे. म्हणजे माझं वैयक्तिक सांगते की माझं लग्न झालं तेव्हा सासूबाईंना दिसत नव्हतं. सासरे अतिशय तापट होते, म्हणजे ज्या मुलींनी मी कधीच भाकरी वगैरे प्रकार केला नाही, इथं आल्यानंतर केला, पण एवढे कडक होते की त्याच्यावरती एक जरी डाग पडला तर ते असे टाकायचे, इथपर्यंत कडक होते. म्हणजे मी अशी थरथर थरथर कापायची. पण मात्र स्वतःच मनात भयंकर जिद्द आणि आत्मविश्वास होता की मी स्वतः आधी लग्नाआधी शिक्षिकाच होते, बीएससी बीए. पण मग मी त्यांना आवडत नव्हतं सुनेनी घराबाहेर जायचं नाही, अजिबात जायचं नाही, आमची सून घराबाहेर जाऊन पैसे मिळवणार नाही. मग धर्म जपत जपत आता जसं ती म्हणाल्या की सुरेखाताईंनी धर्माचं पुस्तक समोर घेतलं आणि मग त्याच्यात मी आत ठेवून अभ्यास केला. मग मी घरातच का क्लास घेऊ नये, मग मी पुढे जाण्यासाठी आणि काय काय करू याचा विचार करत गेले. आणि जेव्हा त्यांना पटलं की हो ही खूप चांगल्या मार्गावरून चालू आहे, तेव्हा त्यांनी माझं भावविश्वच पूर्ण बदललं गेलं. मी घराच्या बाहेर पाऊल टाकलं आणि आज एवढा आनंद आहे की संपूर्ण महाराष्ट्रात अडीच हजार पेक्षा जास्त गावांना.
वा, जोरदार टाळ्या. अंजलीताई, अंजलीताई, जेव्हा तुमच्या मनाची जिद्द होती, बरोबर, की मला हे काहीतरी करायचंच आहे, परंतु समाजामध्ये आपण बघतो की अनेक अशा स्त्रिया आहेत ज्यांना खूप करण्याची इच्छा असते.
अगदी
मला हे ऑडियन्स मधनं उत्तर हवंय, कोणीही देऊ शकतं. मला समाजामध्ये एक प्रश्न नेहमी पडतो की अनेक मुलींना करण्याची इच्छा असते, त्यांच्याकडे ते टॅलेंट असतं, परंतु मुलींची ती ओरड असते की मला घरातून सपोर्ट मिळत नाही किंवा आमच्या घरी ते चालत नाही.
चालेल.
मग अशा वेळेस त्या स्त्रीनं त्या नारीचं भाव विश्व कशा प्रकारे बदलायचं? बोला सुप्रियाताई, बोला, कशा प्रकारे त्या मुलींना हँडल करायचं?
नाही नाही हँडल करायचं म्हणजे आदर्श हा तुमचाच आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या जैन भगिनी बसल्या तिथं, ज्येष्ठ आहेत.
पुढे या.
सुप्रियाताई पुढे ये ना. सर्वांना जय जितेंद्र, जिते जिनेंद्र, जय नमस्कार. पहिल्यांदा व्यासपीठाचा सन्मान करते मी. आता मला श्वेताने जो प्रश्न केलाय की काय श्वेता तुझा प्रश्न होता, असं होतं लिंक तुटते लगेच.
घरातल्या मुलीला पुढं पाय.
आणायचं.
मला हा मी हा प्रश्न विचारला की कशा प्रकारे जर मला करायचंय परंतु घरातनं मला सपोर्ट नाहीये.
हा हो, आलं लक्षात. सपोर्ट नाही.
म्हणजे एक आता जैन ज्याचं बॅकग्राऊंड आहे, मी सपना जैनना पण विनंती करेन की तुम्ही पण या प्रश्नाचं मला उत्तर द्यायचंय.
मला मला असं वाटतंय आता आता जो श्वेताजी बोलली त्याला अनुसरूनच बोलते, कारण का प्रत्येकाला आपल्याला वेळ द्यायची.
आणि हा तुम्ही पण
मला वाटतं ह्या व्यासपीठाचाच आदर्श घेण्यासारखा किती आहे. भाविश्व बदलणं स्त्रीचं. आता ह्या घुंगट मधल्या सगळ्या स्त्रिया होत्या, आज त्यांचा खांद्यावर पदर आलाय आणि त्या बोलतात. अजून किती भावविश्व बदलायचे या स्त्रियांनी. हा मोठा आदर्श आहे आपल्या पुढं. सुरेखाताई कटाऱ्यासारखी घुंगटमध्ये असणारी बाई आज तिने ती तिचं पदर पण खांद्यावर आहे आणि तिने सगळ्यांना आता त्या ज्या बोलल्या दोन मिनिटात आम्ही कशा बाहेर आलो, हा आपल्या पुढं आदर्शच आहे ना. आणि ज्या मुली म्हणतात की आम्हाला घरातून सपोर्ट नाहीये, मला खूप करायचंय, सपोर्ट कुणी कोणाला देत नसतो, आपण होऊन सपोर्ट घ्यायचा असतो आणि बाहेर पडायचं असतं.
जोरदार टाळ्या.
आई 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 वडील तर त्याहून सपोर्ट देत नाहीये.
हेच उत्तर अपेक्षित होतं.
आई वडील तर का म्हणतात, त्यांना समाजाची काळजी असती, माझ्या पुरीचं चांगलं व्हावं, शिक्षण घ्यावं, तिने छानशा संसाराला लागावं, तिला चांगला सुशिक्षित नवरा मिळावं, ह्या विश्वात ती आई असती. अशा खूप कमी स्त्री आहेत की त्यांनी असं म्हणतात की काय नाही बाबा, माझ्या घरात पण शिवाजी जन्माला आला पाहिजे, पण कुठं दुसऱ्याच्या घरात. पण माझी मुलींनी समाजकार्य करावं आणि तिने घुंगटमधून बाहेर यावं अशा कुठल्याच आईला वाटत नाही. मग ती तिने तिचं विश्व तयार करायचं असतं. माझं उदाहरण सर्वांना माहिती, मी कशा परिस्थितीतून आले. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक, कोकणात त्यांच्या वडिलांचा पुरस्कार मला सुरेखाताईंनी गेल्या वर्षी दिलेला आहे, त्यांच्याबद्दल मी त्यांचं ऋण मानते. आणि ह्या जैन संघटनेच्या व्यासपीठावर मला ज्या ज्या वेळेस संधी मिळते त्यावेळेस मी सोडत नाहीये. मला परत जरी बोलायची वेळ दिली श्वेतानी सुरेखाताईंनी तरी मी बोलील. हा असा एक मंच आहे की त्या मंचामधून अनेक प्रश्न निर्माण होतात जे अनेकांना निर्माण करता येत नाही. आणि इथून जे आम्ही गाठोडं घेऊन जातो ते बरेच व्यासपीठावर उघडते श्वेता मी एक आठवडं त्याचा, खरं आहे अगदी हेच आम्हाला मिळालेलं इथलं गॉड गिफ्ट आहे. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की माझा आता आपल्या कल्पना बोंबासारखी बाई किती साधी होती ती, मी पाच दहा वर्षापूर्वी, आज तिला मी नेहमी ऐकते, इतकी स्मार्ट दिसायला लागली ती, सुंदर दिसती, छान राहती, केवढं तिने तिचं भावविश्व.
जोरदार टाळ्या.
आणि मी बघा ते मी
त्यांचे काश्मीरचे रील्स तर खूप सुंदर होते.
हा आणि मी मुद्दाम का अरे तुरे बोलते की ती आपाप छोटी होती वयाने आणि तिला वाटतं मी छोटीच आहे. आणि हे हे सुरेखाताईंनी शिकवले. कशाला आवतावं स्वतः श्वेता म्हणती अगं सुरेखा, मग आपण काय संधी सोडायची, आपण पण सुरेखाच म्हणायचं. का का म्हणतोय आम्ही, का म्हणतो आम्ही की ह्यातून आहे ना आपल्याला खूप शिकायला मिळतं.
सुप्रिया मॅडम, सुप्रिया मॅडम आता तुम्ही
कुठल्या स्त्रीला वाटत नाही मी साठीच्या पुढची व्हावी म्हणून, तर कशाला आपण तिला साठीच्या पुढची, तिला आपलीच करू. आणि हे जेव्हा जेव्हा भावविश्व स्त्रियांचं उघड्यात मिळतं आपल्याला, ही संधी का सोडायची? आणि मला एकाच मुद्दा आता बोलायचा, थांबते श्वेता, खूप जण आहेत बोलणारे. आता आहे ना असं म्हणायचंच नाही, कॉम्प्युटरचं युग आहे, घुंगट, पदर, खानदान, अमुक, श्रीमंती, गरिबी, त्यातून खूप पुढं आपण आले, खूप पुढं आले. आता कॉम्प्युटरचं युग आहे आणि कॉम्प्युटरच्या युगाला पण इंटरनेटचा जमाना मारत चाललाय. आणि अशा वेळेस ना आपण एक मोठ्या वयालाच रिस्पेक्ट देणं, छोटा मुलगा सुद्धा आपल्याला खूप काही शिकून जातो कॉम्प्युटर युगमध्ये. आत्ताच माझं एक उदाहरण, माझं एक ना निरीक्षण असतं, मी कुठे गेले ना त्या त्या दहा मिनिटात मी सगळं कॅप्चर करते. आता कोकणात सुनबाई आपल्या जैन भगवानचं गाणं गात होत्या, तर तो मुलगा तिथून आईला चिरप करत होता, ते तो बघत नव्हता, सगळेजण त्याच्याकडे आपण बघत नाही, माझ्याकडे बघा मी आईला चिरप करतो म्हणजे हे करत होता. आणि परत तिला आपण क्लॅप क्लॅप केला तरी तो पण म्हणतो मला पण वैयक्तिक करा.
बरोबर.
म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे, हे भावविश्व उघडतंय आणि आपण सर्वांना त्या तरुणां जे चाइल्ड मुलं आहेत त्यांच्यातलं सुद्धा एक ज्ञान आपण आता स्वीकारलं पाहिजे, हे मला म्हणायचंय कॉम्प्युटर युगातनं, की ते मुलं सुद्धा ते मुलं सुद्धा आपल्याला शिकवत चालल्यात, त्यांचं नॉलेज एवढं पुढे गेलंय सुरेखाताई.
सुप्रियाताई, अगदी अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. जोरदार टाळ्या. मी
आपण मी पन्नाशीच्या पुढची, तुम्ही साठीच्या पुढचे, आपण आता आपल्याला एवढं मिळलंय, ह्या मुलांना खूप कमी वयात मिळाले आणि ते आपल्याला शिकवतात आणि आपण ते शिकलं पाहिजे.
सुप्रियाताई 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 आपण विषयावर येऊया, परत विषयावर येऊया.
हो, तर हे भावविश्व हे हे भावविश्व खूप सुंदर आहे.
खूप सुंदर तुम्ही मांडला आपला मुद्दा. नाही, खूप सुंदर मांडला.
हा, आणि मला
जोरदार टाळ्या सुप्रियाताईंसाठी. आणि याच्यात मी सुप्रियाताई नंतर लगेचच मी सपना मॅडमचं नाव का घेतलं, कारण की जेव्हा एक स्त्रीला खरंच जसं सुप्रियाताईमध्ये एक स्वाभिमान आहे की मला काहीतरी करायचंय, मग त्यासाठी मग शरद पवार असू दे किंवा अजितदादा पवार असू दे किंवा इतर राजकीय फील्ड असू दे, हम किसी से डरते नहीं है. अशाच प्रकारचं जेव्हा ती स्त्री आपल्या स्वतःच्या भावकोशामध्ये असते, अगदी साधं जीवन घरामध्ये जगत असते, आणि जेव्हा तिला त्या प्रकृतीशी त्या समाजाशी मॅचअप करण्यासाठी स्वतःला स्ट्रगल करावं लागतं ना, खऱ्या अर्थाने तिचा स्वाभिमान जागृत होत असतो. म्हणून मी सपना मॅडमला विचारू इच्छिते की तेव्हा खरंच कशा प्रकारे ती घुसमट बाजूला करते ती स्त्री आणि स्वतःचं भावविश्व निर्माण करते.
सर्वांना जय जिनेंद्र. मला वाटतच होतं की माझं नाव पुढे येणार आहे, कारण त्यांनी मला खूप लहानपणापासून पण पाहिलंय आणि मी या संघर्षातनं कशी बाहेर पडली हे तुम्ही दोघींनी पण बघितलंय, म्हणून मला वाटलंच होतं माझं नाव येणार आहे.
मी लहानपणापासून खूप जिद्दी, महत्वाकांक्षी आणि हट्टी होते, पण त्याच्या विरुद्ध बिलकुल माझं सासर होतं. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा बिलकुल म्हणजे मी घराबाहेर नाही, एक वाक्य होतं, स्त्री म्हणजे पायातली चप्पल, असं माझं सासर होतं. तर हे बिलकुल एकदम विरुद्ध. आणि तशा ह्याच्यात मी आठ दहा वर्ष
एक मिनिट, एक मिनिट, ह्याच्या पुढे बरोबर आहे. स्त्री म्हणजे पायातली चप्पल आणि स्त्री स्त्रीचा मेंदू कुठे तर गुडघ्यात आहे, असं बऱ्याच पुरुषांकडून मी ऐकलेलं आहे.
हा
तुम्हाला मान्य असेल नसेल पण मी ऐकलेलं आहे, स्त्रियांचं डोकं कुठं असतं?
मी ते मी हे प्रत्यक्ष भोगले ना मॅडम, प्रत्यक्ष भोगले, त्याच्यामुळे मला हा चांगला अनुभव आहे.
गुडघ्यात असतं. अगदी बरोबर आहे. हा बरोबर आहे.
पण माझी जसं श्वेता मॅडम म्हणत होत्या की माझी खूप घुसमट होत होती, पण मला घराबाहेर पडणं शक्य नव्हतं, कारण मला माझ्या आईवडिलांची इज्जत जपायची होती. त्यावेळेला आपण आपल्या आईवडिलांच्या इज्जतीला खूप महत्व द्यायचो. त्याच्यानंतर हे सगळं जगत असताना मी मुलांच्या शिक्षणाच्या निमित्तानं चिंचवडला आले आणि पुन्हा एकदा माझी कटारिया मॅडम बरोबर भेट झाली आणि मला म्हटलं, तू एवढी हुशार, एवढी बुद्धिमंत, तू कशी काय घरात बसून राहिली? आणि त्या गोष्टीवर जेव्हा मी विचार करायला लागले की अरे आपण आता करायचं काय, आपण बाहेर कसं पडायचं. माझ्या नवऱ्याला तर बिलकुल चालत नव्हतं, सासू सासरे ही गोष्टच वेगळी होती, माझ्या नवऱ्याला चालत नव्हतं. आणि आज माझ्या नवऱ्याला बोलवलं ऍक्च्युली, पण आज त्यांना वेळ नाहीये आणि त्यांच्यासमोर मी हे बोलले पण नसते.
ये राज की बात है.
आणि
ही बोलायची गोष्ट नसते.
नाही, घुसमट नाहीये, ते उगाच घरी जाऊन ऐकायला लागलं असतं. हे म्हणजे माझी मावशी आहे, माझी मावशी आहे, मॅडम आहे, यांनी सगळ्यांनी समोर पाहिलंय की अजिबात बाहेर पडलेलं चालत नव्हतं. मग आता याच्यावर पर्याय काय करायचा हा डोक्यात विचार आणता आणता मी मॅडमला एकदा आमच्या इथं भाषण करायला बोलवलं होतं. मग त्या घरी आल्या, मग सर पण होते, आमची छान चर्चासत्र झालं, खाणं पिणं झालं. आणि मग मॅडम म्हटलं तो आठ दिवसाचा क्लास लावू. आता क्लास तरी कसा लावू, घरी घरातनं बाहेर पडायचीच मुश्किल आहे. मग ह्याच्यावर मी एक पर्याय सोडला की अकरा वाजता माझा नवरा तर चालला जातो, आता येतो पाच वाजता, आपल्याला चार तास आपल्याकडे आहे, आपण कुठं जातो, आपण कुठं येतो, काय करतो हे तर आपल्याला कधी विचारत नाही, तेवढा विश्वास माझ्यावर आहे. मग मी हे काम करू शकते की मी साडे दहा वाजता ते घराबाहेर पडल्यानंतर अकरा वाजता मी श्वेता मॅडमच्या क्लासला जाऊ शकते. हा, आणि मग मी अकरा वाजता
क्या बात आहे. बघा, म्हणजे असल्याचा प्रतिकूल परिस्थितीमध्ये स्वतःमध्ये जर जिद्द असेल,
पाच तास माझ्याकडे होते, पाच तासात मी माझा विकास करू शकत होते. आणि ज्या माझ्या लहानपणाच्या इच्छा होत्या त्या मला पूर्ण करायच्या होत्या. पण एक मनात होतं की मी कुणाची चोरी करत नाही, मी कुणालाही फसवत नाहीये, किंवा मी माझ्या मर्यादेत राहून मी माझ्या गोष्टी करणार आहे, तर मला भीती का,
येस, ही ही शालीनता, हे स्वतःच शील जपणं
हे माझ्या मनामध्ये आले. त्याच्यानंतर श्वेता मॅडमच्या जसे मी क्लासला जायला लागले तसं तसं मी माझ्या काय काय समस्या, म्हणजे जैन सोशल ग्रुपची प्रेसिडेंट झाले. नंतर मी खूप पदं निभावली, मॅडम बरोबर पण खूप गेले, माझ्यात खूप धाडस आलं, सगळं झालं. पण त्याच्या मागे मी माझ्या माझ्या एक एक समस्या श्वेता मॅडमकडे सांगत होते. माझं घर पण नाही फुटलं पाहिजे, माझ्या इच्छाही पूर्ण झाल्या पाहिजे, माझा परिवार पण शाबूत राहिला पाहिजे.
क्या बात आहे.
याच्यातून मार्ग काढत काढत मी आज या क्षेत्रामध्ये
वा वा, हेच भाव हेच हेच भाव
आणि इन्स्टंट बनू लागले
खूप पुढे आले. आज.
हा, आणि आज मी प्रॅक्टिकल, मी माझ्या नवऱ्याबरोबर पण अगदी प्रॅक्टिकल बोलते, हे आहे, हे असं आहे, मी असंच करणार. तर आता असं झालंय की माझा नवरा घरात आणि मी बाहेर.
जोरदार टाळ्या सपना मॅडमसाठी. बरं, मी यानंतर.
तर अशी.